मृत्यू लोकामध्ये जावं तर संत महा, तिकडे पाताळ लोकामध्ये जावं तर तिकडे संत महा, आणि स्वर्ग लोकामध्ये जावं तिकडे संत महा. नारद महर्षींना प्रश्न पडला की बापा एवढी संतांची महती काय बरं या संतांमध्ये असेल एवढं विशेष की एवढी महती संतांची की देवापेक्षा जास्त, देवापेक्षा जास्त संत कसे काय असू शकतात? नारद महर्षींना प्रश्न पडला.
गुरु परमात्मा परेशु
बापा रे, कधी माहिती.
ऐसा ज्याचा दृढ विश्वास, ऐसा ज्याचा दृढ विश्वास, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु.
बस रे, बस रे, हळूहळू फोटो काढशील, काय काढशील, काय करतो?
दृढ.